नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की ईश्वरी स्टूलवर उभा राहून एक बॉक्स काढत असते, तेव्हा तिचा तोल जातो आणि ती खाली पडणार, तेवढ्यात अर्णव तिला येऊन सावरतो. तेव्हा ईश्वरी अर्णवला रागातच म्हणते की सोडा मला, नाहीतर मी तुम्हाला लगेचच. तेव्हा तिला अर्णव हा खाली सोडतो आणि ती खाली आपटते. तर तिकडे आपण पाहतो अर्णव हा ईश्वरीला म्हणतो की रूम शेअर करायची सवय नाही मला आणि करून पण घेणार नाही. तेव्हा ईश्वरी अनुग्रत म्हणते की नाही केली तर. तेव्हा अर्णव हा ईश्वरीला उत्तर देतो की रिकाम्या जागा भराव्यात लागतीलच, मग त्यात कपाटाचा कप्पा असो किंवा मन. तेव्हा ईश्वरी आश्चर्यचकित होऊन अर्णवला म्हणत असते की काय? तेव्हा अर्णव हा तिला सांगतो की जागा भर पेस. तर मित्रांनो, असं आपल्याला या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरीच्या या गोड भांडणातून प्रेम निर्माण होणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.